राधानगरी धरण परिक्षेत्रात गेल्या आठवड्यापासून पावसाचा जोर कायम असून धरणाच्या पाणी पातळीत व साठ्यात लक्षणीय वाढ होते. 4 दिवसांपासून पुन्हा संततधार चालू असल्यानं धरणाच्या 7 स्वयंचलित दरवाजांच्या जवळ पाणी पोहोचण्यास 8 ते 10 फूट पाणी पातळी वाढण्याची गरज आहे. त्या धरणाचे 7 स्वयंचलित दरवाजे खुले होण्यासाठी 12 फूट पाणी पातळी लागणार आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास लवकरच धरण भरून स्वयंचलित दरवाजे उघडण्याची शक्यता आहे. दरम्यान शनिवारी दुपारी 4पर्यंत 45 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून आज अखेर धरण क्षेत्रात 2213 मिलीमीटर एकूण पाऊस झाला आहे. पाणी पातळी 335.24 फूट तर पाणीसाठा 6222.40 दशलक्ष घनफूट म्हणजे 6.07 TMC इतका झाला आहे. म्हणजे 74.66% धरणात पाणीसाठा झाला आहे. BOT जलविद्युत केंद्रातून 1450 क्युसेक विसर्ग भोगावती नदीत सुरू असून नदीच्या पाणी पातळीत वाढ होते. संभाव्य पूरपरिस्थिती लक्षात घेऊन नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा जलसंपदा विभागाच्या वतीने देण्यात आलेला आहे. गतसाली 26 जुलै रोजी धरण पूर्ण क्षमतेनं भरलं होतं. गतसालापेक्षा या सालात पाऊस जास्त झाला असून सुद्धा जलसंपदा विभागाच्या सुयोग्य नियोजनामुळे योग्य वेळी पाण्याचा विसर्ग केल्यानं पुराचा धोका कमी झाला असून नियोजनात कोलमडले असते तर या अगोदरच धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असतं. मराठी S न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.